हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 31व्या श्लोकावर लिहिलेली श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांची सारार्थ वर्षिणी टीका आपण वाचत आहोत. ती टीका पुढे वाचत राहूया, पण त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर पुढे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहित आहेत की शुद्ध होत जाणाऱ्या अशा भक्ताच्या मनातील जे काम, क्रोध वगैरे असे जे विकार आहेत ते दंतहीन सर्पाप्रमाणे असतात. तर दंतहीन सर्पाने मारलेला जो दंश असतो तो प्रभावहीन असतो. म्हणजे दात काढून टाकलेला सर्प कितीही दंश मारतो आहे तरी त्यामुळे समोरच्या व्यक्तीला काहीही त्रास होत नाही. <clears throat> तर भगवंत या 31व्या श्लोकात पहिल्या ओळीतच म्हणत आहेत, असा जो भक्त आहे त्याच्याबद्दल शेवटी लिहित आहेत की शश्वत शांती निगच्छती. शश्वत म्हणजे काय? सर्वदा, सदैव. शांती म्हणजे त्या भक्ताच्या मनातून काम, क्रोध अद्वितीय रूपात नष्ट होतात. <clears throat> म्हणजे भगवान श्रीकृष्ण ते ज्या भक्ताच्या मनातले जे काही काम, क्रोध आहेत ते अशा प्रकारे साफ करतात की ते पुन्हा उपस्थितच होऊ नयेत, मनात पुन्हा असे काम क्रोध येऊच नयेत. अशा रीतीने भगवंत त्या भक्ताच्या मनातून काम क्रोध नष्ट करतात. <clears throat> तर दुराचाराच्या अवस्थेतही असे भक्त आहेत ते शुद्ध अंतःकरणाचे मानले जातात. म्हटलंय ना की व्यक्तीने दुराचार केला आहे तरी त्याला साधू समजलं पाहिजे, कारण की भगवंत काय करत आहेत, त्याच्यातले दोष स्वतः नष्ट करत आहेत. आणि असा हा भक्त आहे तो शुद्ध अंतःकरणाचा आहे. तर शुद्ध अंतःकरण असल्यामुळेच हा भक्त आहे तो पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, संकल्पाने भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न राहतो. तर त्याला पूर्ण विश्वास आहे भगवंतांवर. तर शुद्ध अंतःकरण, हृदय किंवा शुद्ध मन याचं प्रमुख लक्षण काय आहे? अशा व्यक्ती आहे ज्याचा भगवंतांवर पूर्ण दृढ असा विश्वास आहे आणि असा भक्त कृष्ण भक्तीपासून कधीच विचलित होत नाही.
पुढे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हे महान वैष्णवाचार्य श्रील श्रीधर स्वामी यांनी या 9.31 श्लोकावर जी टीका टिप्पणी तात्पर्य लिहिलं आहे त्याचा उल्लेख केला आहे. तर आता पुढे ते वाचूया. श्रील श्रीधर स्वामी लिहितात, जर कुणी भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, तुमच्या भक्ताने काही चुकीचे आचरण केले आणि नंतर तो भक्त धर्मात्मा बनला, सदाचारी बनला, तर ह्यावर आमचा काही वाद नाही, आमचे काही म्हणणे नाही. म्हणजे काय आहे, तो आधी चुकीचा वागला होता पण नंतर तो सदाचारी बनला तर आमचं काही म्हणणं नाहीये. परंतु दुराचार करणारा भक्त त्याच्या जीवनाच्या अंतकाळापर्यंत दुराचार त्यागूच शकला नाही तर मग त्याच्याविषयी काय? म्हणजे त्या लोकांचं म्हणणं आहे की दुराचार करतोय तुमचा एखादा भक्त, पण मरेपर्यंत तो दुराचार करतच राहिला, दुराचार त्यागूच शकला नाही, तर त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण बलपूर्वक क्रोधसहित म्हणतात, कौंतेय मे भक्तो न प्रणश्यती. म्हणजे काय, कौंतेय हे अर्जुना, मे भक्तो म्हणजे माझ्या भक्ताचा, न प्रणश्यती कधीही नाश होत नाही. प्राण सोडल्यावर, देह सोडल्यावरही माझ्या भक्ताचं अधःपतन होत नाही. तर आपण हे जरा जाणून घेऊया की प्रश्न काय आहे की अशा भक्ताचं आचरण या जन्मात ठीक झाले तर बरं, ज्याच्याकडून चूक झाली आहे आणि त्यांनी आता जीवनात सुधारणा केली आहे, वागण्यात सुधारणा केली आहे तर बरं, पण जर काही चुकीचा वागणारा हा भक्त आहे तो मृत्यूपर्यंत त्याचं आचरण सुधारलंच नाही तर काय? यावर भगवंत म्हणताहेत, न मे भक्त्या प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. <clears throat> तर वैष्णव आचार्य ह्यासाठी उदाहरण देत आहेत. आपण जो 6वा अध्याय वाचला भगवद्गीतेचा ध्यानयोग, त्यामध्ये 6.37 या श्लोकामध्ये अर्जुनाने भगवंतांना अशाच प्रकारे प्रश्न विचारले होते आणि त्यावर भगवंतांनी उत्तर दिलं होतं 6.40 ते 45 या श्लोकामध्ये. तर थोडक्यात मी ते लिहून काढलंय की अर्जुनाने काय विचारलं होतं आणि भगवंतांनी काय उत्तर दिलं होतं. पण जर तुम्हाला डिटेल वाचायचं असेल तर तुम्ही भगवद्गीतेचं 6.37 पासून 6.45 पर्यंत पूर्ण वाचू शकता. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना या ध्यानयोग अध्याय आहे 6वा अध्याय भगवद्गीतेचा, त्यात प्रश्न विचारला होता 37व्या श्लोकात की आध्यात्मिक मार्गात प्रगती करताना एखादा अयशस्वी होतो तर त्याला कोणती गती प्राप्त होते असा प्रश्न होता. यावर भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की तो व्यक्ती पुढच्या जन्मी स्वर्गलोकात जातो. म्हणजे आध्यात्मिक प्रगती करताना अयशस्वी झाला आहे आणि त्याने देह सोडला आहे तर पुढचा जन्म आहे तो त्याला स्वर्गलोकात प्राप्त होतो. स्वर्गलोकात तो खूप वर्ष सुख उपभोग घेतो आणि मग पृथ्वीवर मनुष्य जन्म प्राप्त करतो आणि भक्त संघाकडे आकृष्ट होतो, भक्ती करतो. अशा प्रकारे भक्ताचा कधीच नाश होत नाही. तर या मुद्द्यावर चर्चा करताना एक वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करण्यासाठी भक्ताला हजारो जन्म घ्यायला लागले तरीही प्रत्येक जन्म हा आधीच्या जन्मापेक्षा चांगला असेल. म्हणजे एखाद्याने आदल्या जन्मी 2% भक्ती केली आहे तर तो पुढच्या जन्मी ती भक्ती आहे ती तिसऱ्या टक्क्यापासून पुढे सुरू करतो. ही भक्ती आहे ती त्याची वाढत जाते. मृत्यूमुळे ही भक्ती आहे ती नष्ट होत नाही. तर प्रश्न भगवान श्रीकृष्णांना विचारला होता की मृत्यूपर्यंत जर तो भक्त सुधारला नाही तर त्याला नरकात जावे लागेल ना? तर यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात नाही, माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही. म्हणजेच भक्ताला कधीच नरकात जावं लागत नाही. श्रील श्रीधर स्वामी लिहितात पुढे, कुतर्क म्हणजे चुकीचे तर्क वितर्क करणारा व्यक्ती किंवा शंका कुशंका करणारे, कठोर वचन बोलणारे आपल्या या वचनाचा स्वीकार करणार नाहीत असा विचार करत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाकडे बघतात. तर अर्जुन कसा आहे? कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर अर्जुन हा शोक आणि शंकांनी व्याकुळ झालेला आहे. तर अशा अर्जुनाला उत्साह आणि प्रेरणा प्रदान करीत भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत. हा जो 31वा श्लोक आहे त्याची दुसरी ओळ वाचते आहे. कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यती. तर भगवंत म्हणतायत, हे कौंतेय, विवाद करणाऱ्या, वादविवाद करणाऱ्या लोकांच्या सभेमध्ये जा.
दोन्ही हात उंचावून मोठा महाध्वनी करून तू निस्संदेह प्रतिजानीही अर्थात प्रतिज्ञा कर की भगवान श्रीकृष्णांचा भक्त दुराचारी असला तरी तो विनष्ट होत नाही, तो नष्ट होत नाही, तर कृतार्थच होतो. जेव्हा तू, भगवंत अर्जुनाला म्हणतायत, जेव्हा तू तुझ्या वाक्चातुर्याने म्हणजे तुझ्या बोलण्याने त्या लोकांचे, वादविवाद करणाऱ्या लोकांचे कुतर्क, चुकीचे तर्क खंडित करशील, तेव्हा निश्चितच ते लोक तुला त्यांचा गुरु मानतील आणि तुझा आश्रय स्वीकारतील.
तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आज्ञा करतात की तू घोषित कर, तू घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. न मे भक्तः प्रणश्यती. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.